माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्यातील मराठी आणि हिंदीचा वाद आता थेट पंढरपुराच्या विठुरायाच्या मंदिरापर्यंत पोहोचला आहे. कारण पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये चक्क हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे 30 ते 35 कुटुंब हे मराठी असताना केवळ एका कुटुंबासाठी हिंदीत पूजा घातल्याचा दावा करण्यात आला असून याबाबत राहुल सातपुते या नावाच्या एका व्यक्तीने ट्विट केला आहे. राहुल सातपुते यांनी पंढरपूर मंदिराकडे समितीकडे तक्रार केल्याची माहिती असताना दिली. या प्रकरणी चौकशी करून योग्य कारवाई करू, तसेच यापुढे मराठीतच मंदिरामध्ये पूजा केली जाईल असं मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिल्याचं वृत्त आहे. पंढरपुरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे तुलसी अर्चन पूजेचे आयोजन केले जाते. याच पंढरपूरमधील तुलसी अर्चन पूजेचा अनुभव राहुल सातपुते यांनी शेअर केला असून ही पूजा हिंदीत करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या आद्यदैवताच्या दरबारात देखील हिंदी सक्ती झाले का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.